पळसगाव मैदानाचा फायनल फेरा सुटला. मित्रांनो, या फायनल फेऱ्यामध्ये नक्की कोणी बाजी मारली तर मित्रांनो घरच्या साजने बाजी मारली. मित्रांनो, कॉकटेलची गाडी मित्रांनो पब्लिकने लागली होती, तसेच त्याच्या साईडला घरणिकेच्या राजाची गाडी होती, परंतु मधून निर्वाद वर्चस्व दाखवलं ते काशी आणि बाजी. आज तुफान स्पीड लागलं होतं घरच्या साजला. मित्रांनो, आपलं असं वाटलं की लढत होईल कॉकटेल आणि राजामध्ये, परंतु मित्रांनो हा घरचा साजसुद्धा कमी नव्हता आणि त्यांनीसुद्धा आज दाखवून दिलं. तुफान अशी गाडी पाडली आणि चांगल्या अशा अंतराने फायनल पास केला आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भरपूर दिवसांनी घरनिकीच्या राजाला सुद्धा गुलाल भेटला आणि कॉकटेलने सुद्धा गुलालाची हॅट्रिक केली आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काशीबागीला पुढच्या मैदान काशीबाजीला खूप खूप शुभेच्छा. तसंच मित्रांनो, आज कॉकटेल आणि राजाला सुद्धा गुलाल भेटला आणि फायनल पत्र सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.